उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अर्जुन दादा सलगर यांची पदयात्रा नळदुर्गमध्ये मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली.
आज उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अर्जुन दादा सलगर हे नळदुर्ग शहरामध्ये या ठिकाणी पदयात्रा काढलेली आहेत. अतिशय भरभरून या ठिकाणी त्यांना प्रतिसाद मिळत आहे. मला सांगा, अवघ्या दोनच दिवस राहिले आहेत, कुठल्या पद्धतीने मतदार मतदारांना आपण संबोधित करणार आहोत?
मतदार हे स्वतःहून उत्सुक आहेत वंचित बहुजन आघाडीला मतदान करायला. कारण असं आहे की आजपर्यंत उस्मानाबादमध्ये मतदारांना पर्याय नव्हता. हे सर्व वंचित घटक ह्या पाटलाला नाही तर त्या पाटलाला मदत देत होते. आज मी त्यांचा हक्काचा उमेदवार वंचित घटक म्हणून त्यांच्या समोर असल्यामुळे आज मतदारांना जास्त काय सांगायची आवश्यकता वाटत नाही.
मला सांगा, कोणत्या मुद्द्यावरती आपण हा निवडणूक लढवत आहे? सध्या आता कोणती परिस्थिती कशी आहे या अभावी?
हा जिल्हा कायम दुष्काळग्रस्त जिल्हा आहे. देशातल्या सर्वात मागास जिल्ह्यापैकी एक जिल्हा आहे आणि याचं मागासलेपण दूर करण्यासाठी, इथला दुष्काळ कायमस्वरूपी दुष्काळाचं निवारण करण्यासाठी, उस्मानाबाद जिल्ह्यासाठी स्वतंत्र विद्यापीठ निर्माण करण्यासाठी, उस्मानाबादमध्ये एक चांगली एम I D C निर्माण करण्यासाठी मी ही निवडणूक लढत आहे.
काही आपल्यासोबत या ठिकाणी काही एम I एमचे पक्षाचे देखील पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. मला सांगा, कुठल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या पक्षाच्या वतीनं प्रतिसाद या ठिकाणी उमेदवार आपल्या उमेदवाराला मिळत आहे?
अब की बार वंचित आघाड़ी की सरकार, बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी ने कहा है कि जो है पूरे देश में कांग्रेस और राष्ट्रवादी और बी जे पी सेना ये सब मिलके मिलीजुली सरकार चलाते हैं देश में और देश को जो है सो परेशान करके रखे जातिवाद के नाम पे. हमारे को एक ही चाह रहा है, संविधान बचाना है. संविधान बचाने के लिए हम वंचित आघाड़ी को सपोर्ट करें. संविधान बचाओ और देश को बचाओ.
पाहिला आपण या संविधानाच्या विषयावरती आणि विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक आहे. मला सांगा, या विरोधकांना आपल्या कशा पद्धतीने आपण वंचित आघाडीच्या माध्यमातून धडा शिकवणार आहात?
महत्वाचं आहे की आता मतदार धडा शिकवण्यासाठी सज्ज झालेला आहे, कारण गेली सत्तर वर्षे या पाटील घराण्याने उस्मानाबाद जिल्ह्याचं मतदान घेऊन उस्मानाबाद जिल्ह्याला खड्ड्यात घातलेला आहे. उस्मानाबाद जिल्हा हा भ्रष्टाचार जिल्हा म्हणून ओळखला जात आहे, कारण ते अनेक कारखाने काढायचे, पाच वर्ष चालवायचे आणि पाच वर्षाने ते मोडीत काढायचे आणि त्याचे पैसे आपल्या खिशात, त्याचं कर्ज शेतकऱ्याच्या बोकांडी, असं सर्व आता जनतेमध्ये विकासाच्या नावानं चर्चा आहे. पहिले जनता चर्चा करत नव्हती की आपला पाटील आहे का तर विकास करील म्हणायचे, परंतु सत्तर वर्षामध्ये त्यांनी पाटलाला पाहिलेलं आहे आणि निश्चितच यावेळी जनता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विकास करण्याच्या मूडमध्ये आहे. त्यामुळं कबशी या चिन्हावर शंभर टक्के उस्मानाबाद जिल्ह्यातील जनता मतदान करून अर्जुनदादांना दिल्लीमध्ये पाठवणार आहे आणि उस्मानाबाद जिल्ह्याचा विकास करणार आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात कोणत्याही या ठिकाणी विकास एकवीस टीएमसीचं पाणीच्या विषयावरती सध्या राजकारण चालू आहे, परंतु हे एकंदरीत या सर्वांना विरोध करून या ठिकाणी जी खरी परिस्थिती आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी चव्हाट्यावरती येत आहे. परंतु येणाऱ्या काळच हा सांगू शकतो, कारण कारण हा तिरंगी लढत या ठिकाणी उस्मानाबाद मतदारसंघामध्ये लढताना दिसून येत आहे. कारण हा उमेदवार असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे चांगले चांगल्याचे चांगलेच या ठिकाणी धाबे दणाणले या ठिकाणी दिसून येत आहेत. कॅमेरामॅन अनिल जाधवसह Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Osmanabad.